मराठा आरक्षणावर तोडगा निघाल्यानंतर सर्वत्र देवेंद्र फडणवीसांचं कौतुक होत आहे. जे Sanjay Raut देवेंद्र फडणवीसांवर टीकेची झोड उठवतात त्याच राऊतांनी मुख्यमंत्री फडणवीसांचं तोंड भरून कौतुक केलं. फडणवीसांनी संयमानं परिस्थिती हाताळली, त्यामुळे याचं श्रेय देवेंद्र फडणवीसांनाच जात असल्याचं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. पाहूयात.
मी devendra fadnavis यांच्या संयमाचं कौतुक सुद्धा करेन.
हा काय श्रेयवादाच्या लढाईसाठी Mahayuti च्या सरकारने घेतलेला निर्णय नाही आहे.
मला आश्चर्य वाटतंय की कालच्या या प्रसंगात दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कुठे होते?
ते दोघं अजिबात लांब नव्हते. दोघांचा नेहमीच सगळ्यात चर्चेत सक्रिय भाग होता.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच मराठा आरक्षणाचे शिल्पकार असल्याचे सूर राजकीय वर्तुळात उमटू लागले. फक्त सत्ताधारीच नव्हे तर विरोधकही देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करण्यापासून स्वतःला रोखू शकत नाहीये. राज्यातल्या विविध मुद्द्यांवरून सातत्यानं सरकारला धारेवर धरणारे Sanjay Raut यांनी देवेंद्र फडणवीसांचं तोंड भरून कौतुक केलंय. मराठा आरक्षणावर तोडगा निघाला याचं श्रेय देवेंद्र फडणवीसांचंच असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय.
एक devendra fadnavis सोडले तर सगळ्यांनी ही भाषा वापरली. मी devendra fadnavis यांच्या संयमाचं कौतुक सुद्धा करेन की स्वतः नेत्यांनी आंदोलकाच्या फडणवीस यांच्यावर जी टीका केली, ज्या जहरी भाषेत टीका केली, तरीही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अजिबात संयम सोडला नाही, हे कौतुकास्पद आहे. पण त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाचे बाहेरून आलेले सगळे बाहेरून आलेले नेते सगळे त्यांनी ज्या प्रकारे jarage patil आणि त्यांच्या लोकांविषयी भाषा वापरली ती भाषा समर्थनीय आणि नंतर लगेच त्याचं श्रेय घ्यायला येत आहेत.
हा काय श्रेयवादाच्या लढाईसाठी Mahayuti च्या सरकारने घेतलेला निर्णय नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अभ्यासपूर्वक उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा, उपमुख्यमंत्री शिवसेनेचे प्रमुख एकनाथराव शिंदे, मंत्रिमंडळाची या संदर्भामध्ये नेमलेली उपसमिती या सर्वांशी सारासार चर्चा करून तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. शेवटी प्रत्येक निर्णय घेतल्याच्या नंतर युतीमधील पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, आपापल्या नेतृत्वाच्या बद्दल बोलू शकतात. शेवटी देवेंद्रजी भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, पण Mahayuti चे नेते म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
मराठा आरक्षणावरनं संजय राऊतांनी एकीकडे फडणवीसांचं चांगलंच कौतुक केलं, मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर त्यांनी टीकेची झोड उठवली. आरक्षणाच्या लढाईत ajit pawar आणि शिंदे कुठे होते असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. तर राऊतांच्या टीकेला राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय.
मला आश्चर्य वाटतंय की कालच्या या प्रसंगात दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कुठे होते?
जे जरांगे पाटील ज्या समाजासाठी लढत होते त्या समाजाचेच ते नेते आहेत ना, उपमुख्यमंत्री आहेत. विशेषतः एकनाथ शिंदे हे नव्या मुंबईमध्ये गुलाल उधळायला जरांगे पाटलांच्या सोबत होते, पण काल ते कुठे दिसले नाहीत, याचं कारण काय आहे? ते एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक, ajit pawar आणि त्यांचे लोक हे काल कुठे होते? ते त्या आनंद सोहळ्यामध्ये का सहभागी झाले नाहीत? की त्यांना हा आनंद सोहळा मान्यच नव्हता की हे प्रकरण अजून चिघळत राहावं चिघळत राहावं आणि devendra fadnavis मुख्यमंत्री अडचणीत यावेत, असं काही योजना दुसरे लोक करत होते का? हे काल प्र प्रकर्षानं जाणवलं.
नाही नाही ते दोघं अजिबात लांब नव्हते. दोघांचा नेहमीच सगळ्यात चर्चेत सक्रिय भाग होता. माझी सातत्यानं अजितदादांची, शिंदे साहेबांची चर्चा व्हायची, आम्ही काय करतोय, कशी प्रक्रिया पुढे राबवतोय, त्यात काही ते मला सूचना करायचे. त्यामुळे मला वाटतं अतिशय समन्वयानं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय झाला.
मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाच्या प्रक्रियेत देवेंद्र फडणवीसांचा सहभाग होता, त्यांच्याशी सातत्यानं चर्चा होत असल्याचं राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे या आरक्षणाचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना जातं अशी प्रतिक्रिया राऊतांच्या विधानानंतर विखे पाटलांनी दिली आहे.
काल जो निर्णय झाला, मी माझ्या भाषणात तिथं स्टेजवर सांगितलं की ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये हा निर्णय घडवून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना श्रेय दिलं पाहिजे आणि ते आपण काल जाहीरपणे बोललोय. म्हणजे संजय संजय राव हा सुचतं शहाणपण, कारण नेहमीच त्यांना सगळं उशिरा सुचतं, म्हणून त्यांची या पक्षाच्या अधोगती अशी होत चाललेली आहे.
संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केल्याची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधी राज्याच्या विकासाच्या मुद्द्यावरून राऊतांनी फडणवीसांचं कौतुक केलंय. मात्र jarage patil मुंबईत आल्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटणार असं सर्वांना वाटत होतं. मात्र मुख्यमंत्री फडणवीसांनी अतिशय संयमानं ही परिस्थिती हाताळत मराठा आरक्षणावर तोडगा काढला आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांचं सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.